आज आपण एक नवीन खेळ खेळतोय. मी जी क्रिया करायला सांगणार आहे त्याच्या विरुद्ध क्रिया तुम्ही करायची आहे. जर मी बसा म्हटलं तर तुम्ही उभा राहायचं आहे, उभा राहा म्हटलं तर तुम्ही बसायचं आहे. बघू आता किती जण व्यवस्थित करतायत ते. बसा, उभे राहा, उभे राहा, बसा, उभे राहा, बसा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा, बसा, बसा, उभे राहा, बसा, बसा, उठा, उठा. आउट. दोन आउट झाले. चला तीन राहिले. समोर ये. चल मनस्वी जरा मध्ये ये. ओके, बसा. आउट झालेले. अभिश्री, दोघी राहिले. चला या जवळ. बसा. आउट झालेले आहे. आता तू आपण पाहूया. बसा, उठा, बसा, उठा. Very good. मनस्वीसाठी टाळ्या वाजवा.